शैक्षणिक क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर झपाट्याने वाढत असताना विद्यार्थ्यांना आणखीन एक नवीन संधी उपलब्ध झालेली आहे. केंद्र सरकारने सरकारी डिजिटल युनिव्हर्सिटी सुरू केलेली असून विद्यार्थ्यांना आता घरबसल्या artificial intelligence, cyber security, data सायन्ससारखे courses घरबसल्या कमी खर्चामध्ये पूर्ण करता येणार आहेत. केंद्र सरकारने 2030पर्यंत देशातील सुमारे 40 तरुणांना डिजिटल आणि नवीन टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांसाठी डिजिटल युनिव्हर्सिटी नायलिट डिजिटल युनिव्हर्सिटी सुरू झाली आहे. NDUचे सर्व कोर्सेस हे ऑनलाईन असणार आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या सोयी व गतीनुसार अनेक कोर्सेससाठी नोंदणी करता येते. विशेष म्हणजे यातील बहुतांश सर्व कोर्स ऑनलाईन असणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल लॅबच्या माध्यमातून प्रॅक्टिकलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीचे शिकवणी, मार्गदर्शन व परीक्षेची सुविधा मिळणार असल्यामुळे ग्रामीण विभागातील विद्यार्थ्यांनाही उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थ्यांना व्हर्च्युअल लॅब, रेकॉर्ड केलेल्या व्याख्यानाद्वारे तसेच तज्ज्ञ प्राध्यापकांशी थेट संवाद साधण्याची सुविधा मिळणार आहे. यामुळे घरबसल्या शिक्षण या संकल्पनेचा नवा आयाम प्राप्त होणार आहे. डिजिटल युनिव्हर्सिटीमार्फत देशभरातील उद्योग क्षेत्राशी संलग्न कोर्सेस उपलब्ध करून दिले जाणार आहेत. सरकारी डिजिटल युनिव्हर्सिटीच्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रियाही संपूर्ण ऑनलाईन असणार आहे. विविध क्षेत्रामध्ये अभ्यासक्रम राबविण्याची तयारी सुरू असून पुढील वर्षभरात कोर्सेसची व्याप्ती आणखीन वाढवण्यात येणार आहे. युनिव्हर्सिटीच्या शिक्षणाच्या नव्या युगाची सुरुवात विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.